नमस्कार, Maharashtra Live वन मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे शहरातील स्टेशन विभागाला पाणी पुरवठा करणाऱ्या यशवंतनगर जलशुद्धीकरण केंद्रातील लाउंडर लिकेज असल्याने लाउंडरचे वॉटरप्रूफिंग करणे ही कामे पूर्ण करण्यासाठी गुरुवार दिनांक बारा डिसेंबर व शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबर रोजी जलशुद्धीकरण केंद्र पूर्णपणे बंद राहणार असून दिनांक बारा व तेरा डिसेंबर रोजी स्टेशन विभागातील यशवंतनगर, तपोधाम कॉलनी, चाकण रोडवरील जनरल हॉस्पिटल ते मधुबन साई सिटी पर्यंतचा परिसर या भागांमध्ये पाणी पुरवठा होणार नाही. याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी व पाणी जपून वापरावे असे आवाहन विजयकुमार सरनाईक व पाणी पुरवठा विभाग प्रमुख अभिषेक शिंदे यांनी केले आहे. यशवंतनगर जलशुद्धीकरण केंद्रातून होणाऱ्या हजारो लिटर पाणी गळतीमुळे होणारा पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी हे देखभाल दुरुस्तीचे काम हाती घेतल्याची माहिती अभिषेक शिंदे यांनी दिली. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.